सेवकांच्या सेवकांचा सेवा करण्याचा योग मिळावा. त्याप्रमाणे माझ्या अंतःकरणामध्ये असणारं प्रेम, नऊ प्रकारच्या भक्ती आहेत आणि भागवत संहितेमध्ये दोन आहेत, शांता सत्य वात्सल्याची. भक्तीचे अकरा साधन आहेत. आनंद हा साधनेमध्ये असतो, साधनामध्ये सुखरूपच आहे, अनुभूती नावाचा. त्याबरोबर सगळ्यात प्रमुख साधना नामजप. हा माझा अंतःकरणाचा विश्वास आशीर्वाद मागितला, तो आम्हाला मिळाला. आशीर्वाद हा डोळ्यातून मिळत असतो. देवाला दृष्टी घटनाने बोलत नाही. उभा कटातून आले आपल्या परी दर्शवले, बाप रुक्मा देवी भक्ताचे दिले वरदान. आणि त्याबरोबर आता सर्वच भाविक जे या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांना मी माझे आशीर्वादात्मक संदेश अर्पण करीत आहेत. माझ्याकडे योग्यता अधिकार पात्रता नाही. ईश्वरचा भगवान रुक्मिणी पांडू भगवान रूपाचे यांच्याकडे मी संकल्प अर्पण केलेला आहे.